आयोजित केली आहे आणि विषय पण तसाच एक गंभीर घडला. सावंतवाडी आंबोली घाट रस्त्याच्या संदर्भात आम्ही आवाज उठवल्यानंतर कालच्या एक 15 दिवसापूर्वी बांधकामचे अधिकारी, सार्वजनिक बांधकामचे इंजिनियर्स व काही ठेकेदार्स यांची पार्टी एका हॉटमिक्स प्लांटवरती झाली आणि त्या प्लांटवरती मारण्याचा कट रचला गेला. याची माहिती पत्रकारांना द्यावी यासाठी आजची ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केली. मुळात प्रश्न जे दोन ठेकेदार आणि इंजिनियर्स, कटाचा सूत्रधार हा इंजिनियर्स आहे आणि याची पूर्ण माहिती आणि यांची जी नावं आम्ही पोलीस अधीक्षक आणि सावंतवाडीचे PI Rishikesh अधिकारी यांच्याकडे प्रत्यक्ष भेटून देत आहोत. दुसरा विषय, आम्ही सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना गेले अनेक वर्ष म्हणजे जवळजवळ 37 वर्ष त्या क्षेत्रामध्ये काम केलं आहे. असे हल्ले अनेक वेळा आले, अनेक अनेक वेळा आम्ही परतून लावले. ज्यावेळी 2010चा जो हल्ला झाला माझ्यावरती, त्यावेळी मी एकमेव एकटाच या ठिकाणी होतो. असं असतानाही जवळजवळ 30 ते 35 जणांचा ग्रुप परतून लावण्याची ताकद माझ्यामध्ये आहे आणि ते आम्ही करून दाखवलं आहे. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे दोन पत्रकार या ठिकाणी होते, माझे मित्र अनंत जाधव आणि दुसरे सागर चव्हाण यांनी ते प्रत्यक्ष अनुभवलं आहे की कसा हल्ला, किती लोक आले आणि कसा हल्ला परतून आले. ज्यांच्यात जर हिंमत असेल तर त्यांनी कधी यावं, आमची तयारी आहे आणि ज्या दिवशी येतील त्या दिवशी ते इथून परतून जाणार नाहीत, हेच या ते सांगतोय. आता हा झाला भाग एक. परंतु आंबोली घाट रस्त्याची